सगळे तयार ना गोष्ट सांग ऐकायला? चला, गोष्टीचं नाव आहे रेघ लहान झाली. काय नाव आहे? आता जादू झाली आणि मोठी रेघ होती ती कशी झाली? लहान झाली. तर काय जादू झाली ते आपल्याला बघायचं आहे. एकनाथ, जादू काय झाली ते आपल्याला बघायचंय. बघायचंय ना? आता बघा, akbar आणि बिरबल. akbar राजा होता एक. कोण होतं? राजा. आणि त्याचा जो सेनापती होता, सेवक होता बिरबल. कोण होता? बिरबल. म्हणजे akbar बादशाचं कोणतंही महत्त्वाचं काम असेल किंवा अकबराला काहीही अडचण आली तरी त्या अडचणीतून काहीतरी युक्ती शोधून हा जो बिरबल होता तो काय करायचा, ते संकट सोडून टाकायचा, ती अडचण सोडून टाकायचा. खूप हुशार होता बिरबल. असंच एकदा काय झालं, akbar बादशाह म्हणजेच राजा आणि तो बिरबल त्याचा सेवक ते बाहेर फिरायला गेले. कुठे गेले? कुठे गेले? बाहेर फिरायला चालले होते. चालता चालता बादशाह अचानक थांबला एका ठिकाणी. बादशाने काय केलं, एका ठिकाणी बादशाह थांबला. थांबल्यानंतर काय झालं, बादशाने बोटाने वाळूमध्ये अशी एक रेघ ओढली. तुम्ही खेळताना करता की नाही, कशी रेघ ओढता बरं तुम्ही? असं जमिनीमध्ये अशी रेघ, अरे अरे पुस्तक फाटेल. जमिनीमध्ये तुम्ही रेघ ओढता की नाही, कशी ओढता दाखवा मला. हा, मग बादशाने काय केलं, तिथं वाळू होती ना रस्त्याला, त्या वाळूमध्ये जाऊन एक छोटीशी रेषा ओढली. आणि ओढल्याच्या नंतर तो बिरबलाला काय म्हटला माहितीये का? म्हटला, बिरबला ही रेषा बघितली का तू? तर बिरबल काय म्हटला, हो बघितली. मग बादशाह म्हटला, आता मी जी ही काढलेली रेघ आहे का नाही, ही लहान करायची. कशी करायची? कशी करायची? लहान करायची. पण मी काढलेली रेघ पुसायची नाही, तिला हात लावायचा नाही, मात्र तू ही रेघ लहान करून दाखवायची. जमेल का रे तुला? असं असं बादशाने विचारलं अकबराला. कोणाला विचारलं? अकबराला. मग बिरबलाने काय केलं, असं एकदा बादशाकडं बघितलं आणि बघितल्यानंतर परत एकदा रेघेकडं बघितलं, एकदा बादशाकडं बघितलं, एकदा रेघेकडं बघितलं आणि मग काय केलं, पटकन खाली वाकला. कोण? बिरबल. कोण वाकला खाली? बिरबल खाली वाकला. आणि त्याने काय केलं, जी महाराजांनी बादशाहनी akbar बादशाहनी जी रेघ ओढली होती की नाही, तिच्या बाजूला बोटाने दुसरी एक रेघ मारली. पण ती रेघ बादशाहने मारलेल्या रेघेपेक्षा कशी मारली? लांब मारली. कशी मारली? लांब मारली. आणि आणि काय बोलला माहिती का बिरबल बा-, बादशांना? म्हटलं, बघा झाली का नाही तुमची रेघ लहान?
आहे की नाही? आणि मग बादशाह चकित झाला, म्हणजे बादशाला आश्चर्य वाटले, अरे बिरबल किती हुशार आहे, माझ्या रेघेला हात पण लावला नाही, माझी रेघ पुसली पण नाही आणि माझी रेघ बरोबर लहान करून टाकली. आणि मग तो बिरबलाकडे पाहतच राहिला. हो की नाही? किती हुशार होता पाहिजे. बघितलं तुम्ही बिरबल?
मॅडम कोणत्या
बिरबल तो आहे, तो तलवार अडकवली की नाही?
यो योथ बिरबल.
तलवार अडकवली ना, ते कोण आहेत? बिरबल आहेत का ते? नाही, ते बादशाह. तलवार अडकवलेले कोण?
बादशाह.
बादशाह. आणि ते बाजूला उभे आहेत ते कोण?
बिरबल.
बिरबल. आणि तुम्हाला दिसतं का तिथे त्यांनी काय केलेलं आहे बघा, चित्रात दिसत असेल तुम्हाला. एक रेषा कशी आहे? बादशाहने आखलेली रेषा आहे. आणि नंतर बिरबलाने काय केलंय? मोठी रेषा आखली. कशी आखली आहे? मोठी. दिसते का की नाही दिसत?
हो.
मग तुम्हाला पण कुणी असं सांगितलं तर तुम्ही आयडिया लावू शकतात की नाही अशी, आहे ना? सोपी आहे की नाही? आवडली का गोष्ट? आता ए विवेक नाव सांगेल मला, बादशाचं नाव काय होतं विवेक सांग चल. विवेक उभा राहा आता, चल. विवेक गाडीचा टायर बघत आहे. विवेक सांग मला, उभा राहा आणि बादशाचं नाव काय होतं ते सांग चल. आता आपण गोष्ट ऐकली की नाही? त्या गोष्टीतल्या बादशाचं नाव काय होतं कोण सांगेल मला? चला राजवीर, व्हेरी गुड. बादशाह राजा, राजाचं नाव काय होतं? कोणाची गोष्ट ऐकली आता आपण? अनेश.
akbar.
akbar. काय नाव होतं बादशाचं? आणि बिरबल होता तो कोण होता? त्याचा सेवक होता. कोण होता? सेवक होता की नाही? आणि बिरबलाने बादशाची रेघ लहान कशी केली सांगा.
सांगू मी काय झालं?
सांग विदेश, उभा राहून सांग, पुढे येऊन सांग चल. बादशाने काढलेली रेघ रेघ बिरबलाने कशी बरं छोटी केली, लहान केली? हम्म सांग आता.
त्या राजाने ते असे छोटी रेख मारलेली ना, त्या आता मग तो वाकून दुसरी मोठी रेषा त्या त्याने काढली.
हा, त्याच्या बाजूला की नाही?
हो.
आणि मग आपोआप ती छोटीच होणार ना. दोन रेघा आपल्याकडे असतील आणि त्यातली एक छोटी असेल आणि एक मोठी असेल तर आपण काय म्हणणार? ही दुसरी रेषा छोटी असंच म्हणणार ना, जी लहान आहे तिला, बरोबर की नाही? व्हेरी गुड, छान. आवडली गोष्ट? चला टाळ्या वाजवा मग छानपैकी.
मॅडम
नाही आवडली?
हाय.
आता हीच गोष्ट परत कोण सांगेल?
मी.
चला वैष्णवी सांगेल. वैष्णवी ये.